7 दिवसाचा अन्नत्याग, 7 दिवसाचा पायदलवारीनंतर प्रचंड ताकदीनं सर्वपक्षीय, सर्व जाती धर्मातील लोक, शेतकरी एकत्र होऊन एक मोठं शक्ती प्रदर्शन सरकारसमोर तो रोष व्यक्त केलेला आहे आणि त्यानं रस्ता ब्लॉक झाला. पण त्याच दिवशी हरिभाऊ बागडे आले. त्यांनी पोलीस प्रशासनानं हरिभाऊ बागडेंची सभा व्यवस्थित झाली पाहिजे, त्यांना अडचण निर्माण होऊ नये म्हणून 4-5 रस्ते ब्लॉक केले. ते चालतं. म्हणजे राज्यपाल येत असेल, मुख्यमंत्री असेल, त्याच्यासाठी वेगळे कायदे आणि सामान्य शेतकरी गर्दी करतं, सभेत उपस्थित राहतं म्हणून त्याच्यावर गुन्हे दाखल होतं. तर याला संविधान म्हणायचं का? आमच्यावर गुन्हे दाखल झाले त्याचा आम्हाला पर्वा नाही आहे, बिलकुल नाही. शेतकऱ्यासाठी गुन्हेच काय, बलिदान जरी द्यायचं काम पडलं तर आम्ही ते देऊ, त्याच्यानं आमच्यावर काही फरक पडणार नाही. आंदोलन अधिक चांगल्या ताकदीनं समोर येईल हे सरकारनं विसरू नये. सरकारने सरळ सरळ कर्जमाफी आणि हमीभावाचा विषय सुरू करावं, दिव्यांगाचं मानधन जाहीर करावं, हे विनंती करतो.